छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्राला नख लावण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आपल्याला सावध राहिले पाहिजे. इंग्रजांविरोधात बंड पुकारताना महात्मा गांधींनी चले जावचा नारा दिला होता. आता महायुती सरकार विरोधात चले जावचा नारा द्यावा लागणार आहे, असे आवाहन करत मोदी सरकारला गांधी नावाची भीती सतावते, अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधाऱ्यांना सुनावले आहे. मुंबईत भारत छोडो आंदोलनाला बावीस वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त तेजपाल हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात वडेट्टीवार बोलत होते. त्या ठिकाणी वडेट्टीवार यांनी म्हटले, पुरोगामी महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण केले जात आहे, त्यामुळे आपल्याला सावध राहिले पाहिजे. धार्मिक तेढ निर्माण करून महायुती सरकारला मते मिळत नाही, म्हणून हे उद्योग सुरू आहेत. त्यामुळे पुढचे दोन अडीच महिने दक्ष राहून या प्रवृत्तीविरोधात लढावे लागेल.